तू म्हणजे तुला चकल्या ते काढून घेऊन आले तर तुले म्हणजे तुझे काम होईपर्यंत शांत बसायचं आहे ना?
मला तुला सांग कोण गोर आहे?
थांब.
कोण गोर आहे? मी हा मम्मी आहे की पप्पा आहे?
मम्मी आहे.
हो मा माझं छकुला.
सांग पटकन कोण आहे तुम्ही?
याले म्हणतात आंधळ प्रेम.
ते का ना प्रश्नाचं उत्तर दिलं.
मा आंधळ प्रेम आहे ना मा पोराचं माया.
हं, सगळ्यात जास्त गोरी मी आहे, माहिती आहे काय? बाकी सगळ्यात काळे.
अरे ते फरशी.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. मा आज खरंच खूप उदास आहे आणि खूप मोठी गोष्ट सांगणार आहे की माझ्यासोबत ना साडेचार हजाराचा स्कॅम झालेला आहे. आता तुम्ही म्हणणार की नेहमी नेहमी तुझ्यासोबत हे का होतं, तर मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे आणि पर्याय पण काढणार आहे, परंतु माझ्यासोबत का असं होते ना तेच मला कळत नाही. तर इथं सकाळ झालेली आहे आणि गार्डन तर तुम्ही बघितलेलंच आहे, स्वामींची पूजा वगैरे केलेली आहे आणि भेटणार आहे माझे पैसे परत, मला माहिती आहे. परंतु तुम्ही सर्वांनी सांगितलं होतं की ताई पुण्यात घर घेताना थोडी अलर्ट राहा, अलर्ट राहा, परंतु शेवटी जो स्कॅम व्हायचा होता जागेच्या बाबतीत तो फायनली माझ्यासोबत झालेलाच आहे. खूप टेन्शनमध्ये आहे, डिप्रेशनमध्ये आहे, परंतु आई असल्यामुळे आईला तर काही मी दाखवू शकत नाही आणि आईला पण कळलेलं आहे की मा मी चुकीच्या ठिकाणी पैसे इन्व्हेस्ट केलेले आहेत आणि त्याच्यामुळे मला खरंच खूप टेन्शन आलेलं आहे. परंतु ह्या टेन्शनच्या मागं काम तर काही सुटत नाही. तर हे फ्लिपकार्टचे जे मला दोन जीन्स आलेले होते आणि तीन टॉप आलेले होते, त्याच्यामुळेच प्रमोशन पण मी कम केलेले आहेत आणि त्याच्यानंतर व्हिडिओ पण टाकणे एकदम कम केलेले आहेत. वकिलाला भेटणं वगैरे, नोटीस, आता पुढं काय करायचं ते माझं सुरू आहे आणि त्याच्यामुळेच माझे ब्लॉग तुम्हाला येत नव्हते. तर हे क्रॉप टॉप आहे, तुम्ही बघू शकता, व्हाईट कलरचं क्रॉप टॉप आहे प्लस ब्लॅक कलरचा जीन्स होता आणि जीन्स स्वस्तात मस्त खरंच खूप छान आहे फ्लिपकार्टवर. तुम्हाला हे जीन्स किंवा हे टॉप घ्यायचे असेल ना तर तुम्ही टॅग प्रोडक्टमध्ये मी टॅग करणार आहे, तिथून जाऊन क्लिक करून तुम्ही खरेदी करू शकता. तर तुम्हाला सविस्तर सांगते, जसं मी सांगितलं होतं की मला आठ लाखापर्यंतच ती जागा घेतली होती, जे मी आधी बघितली होती आठ लाखात. छोटंसं घर होतं, काही एवढं मोठं नव्हतं, परंतु तेव्हा काही गणेशजी माझ्यासोबत नव्हते, म्हणून मला असं वाटलं की माझ्या मुलांसाठी मला ते घर घ्यायचं आहे, म्हणून मी ते घेतलं होतं. आणि एक रूम होती, एक हॉल होता, समोर कंपाऊंड होतं, त्याच्यामुळं असं वाटलं की आपला फॅमिली काय छोटीच आहे, निदान राहायला जागा झाली तर पुढं आपल्याला बघू शकते. ते म्हणतो ना अतिघाई संकटात नाही, तसंच झालेलं आहे. तर बघूया आता पुढं काय होते काय नाही, परंतु शंभर टक्के पैसे परत मिळणार आहे, कारण समोरचा व्यक्ती बोललेला आहे की ठीक आहे तुम्ही घर घेत नाही तर मी तुम्हाला तुमचे पैसे परत देतो, परंतु माझ्या सोयीनुसार देणार, म्हणजे त्याच्याकडे जेव्हा पैसे येणार तेव्हा तो मला देणार किंवा त्याचं घर ते विकल्या जाणार किंवा दुसरं कोणी घेणार तेव्हा माझे पैसे मला परत मिळणार. आता झालेलं असं की इकडं आळ तिकडे विहीर झालेली आहे, म्हणजे मी दुसऱ्या ठिकाणी पण फ्लॅट बुक केलेला आहे टू बी एच के, तिथं पण मी पैसे दिलेले आहेत, परंतु हे पैसे परत मिळणे खरंच खूप आवश्यक आहे. तुम्हाला हे प्रमोशन व्हिडिओ दिसतात ना, याच्या मागं माझी खूप हे प्रमोशन, व्हिडिओ शूट करणे दिसते तेवढं सोपी नाही आहे. वेळेवर उठवावं लागते, मुलांना वेळेवर शाळेवर पाठवावं लागते, स्वयंपाक तर होऊन जातो, परंतु कधी कधी वेळेवर खाणं पिणं पण होते होत नाही आणि खूप म्हणजे खूप चिडचिड होते. चिडचिड या गोष्टीमुळे होते की कारण एकटीला सर्व सांभाळावं लागते. मला माझे व्हिडिओ पण शूट करावं लागतं. आता गणेशजी घरी असल्यामुळे ते करत आहे, आई घरी असल्यामुळे ती स्वयंपाक मुलांचं बघत आहे, परंतु आई गेल्यानंतर शेवटी मलाच एकटीला सर्व करायचं आहे आणि त्याच्यामुळेच ते पैसे परत मिळाले पाहिजे म्हणून माझा धावपळ सुरू आहे. परंतु खूप छान पुण्यातील प्रसिद्ध असं ॲडव्होकेटच्या कॉन्टॅक्टमध्ये आलेली आहे आणि त्या सरांनी मला आश्वासन दिलेलं आहे की टेन्शन घेऊ नका आणि एवढं मोठं क्रिटिकल मॅटर नाही आहे जेवढं तुम्ही घेताय. शंभर टक्के तुमचे पैसे आठ ते दहा दिवसात मी परत परत मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याच्यामुळे खरंच मला खूप छान वाटलं की चला स्वामींनी मा मला चांगल्या लोकांच्या सानिध्यात पाठवलेलं आहे. तर गणेशजी गेले होते स्वराला आणायला.
सत्तर हजार सत्तर हजार रुपये जमा झाले म्हणते माये ऑपरेशनचे.
द्या ना मग मध्ये सत्तर हजार.
आता
मी म्हटलं पप्पाला मी चालवतो, नाही नाही मी चालवते.
ते आजीजवळ दे, इथं नको टू.
ताट नव्हतं भेटलं हं?
आणि या झाडांना बघून खरंच खूप फ्रेश आणि छान वाटतं. तर व्हिडिओ वगैरे शूट झाले होते आणि भरपूर ज लोकं म्हणतात की कोरफड जागेत लावू नये, परंतु कोरफड आपल्या इथं लावणे खरंच खूप छान असते. आणि बांबू पण लावू नये अशी ते म्हणतात ना, त्यांना मला सांगायचं आहे की बांबूचे दोन प्रकार आहे. एक आपण शेवटी जातो तेव्हा बांबू बांधला जातो आणि हा जो आहे ना हे फेक शुई वनस्पती आहे, पण परंतु याला लकी बांबू असं नाव दिलेलं आहे.
कधी ते मला आजीला चहा
घे ना, तुले करायचे होते ना चकल्या कर, आणि तुम्हाला खायचे आहे तर तुम्ही दाबा, आपण फक्त पाहणार.
आता मी तू खाणार नाहीये?
हा बुक्का दे तोंडावर.
तू खाणार नाहीये?
पिल्लू खाली लावू नको बेटा, पिट्टू पिट्टू खाली नाही लावायचं.
कशी?
बघा माझ्या आईला एवढा एवढा उत्साह ना फराळाचं करायचं, लय उत्साह. बिचाऱ्या तुटलेल्या फुटलेल्या माणसाला चकला दाबा.
जसे की दिन दिन दिवाळी.
बुरा है काय बुरा है भला है जैसा भी है, मेरा पती पाया से लंगडा है.
उलट म्हणते ते भला आहे बुरा आहे. पायाचे की पैर से?
गणेशजी तुम्ही किती डोंबडे आहे ना ते पाहून घ्या. पा माझा हात कुठं तुमचा पाय कुठं, पा पाय एक वेळा मा पायाची पण मा हाताची काय मा पायाची पण तुम्ही बराबरीने करू शकत.
हाताची आणि पायाची बरोबर.
पा पा किती गोरी बायको भेटली तुम्हाला.
आता पप्पाला तर
ऑलराऊंडर नवरा भेटला मला. बघा चकल्या किती सुंदर करतोय. तुम्हाला जर कोणाला चकल्या करायच्या असेल
ते फिल्टरचं सोडून दे, तसा फोटो काढून पाय काय मग सांग मला.
काय
ते फिल्टर सोडून दे कम्प्युटर मोबाईल, मग फोटो काढ मग बोलतो.
हा कोणतं फिल्टर? आता व्हिडिओत कुठं फिल्टर आहे? हा तर नॉर्मली नॉर्मली सांगा कोण गोरा आहे. चल नॉर्मली सांगा चला.
मी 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 गौरव.
अय डोंबळ्या, तू बी तुझ्या बापासारखा आहेस.
चुप कर.
पा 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 ना इकडे.
थांबा सगळे जण. आपल्या घरात सगळ्यात गोरी मी आहो.
काय फायद्याचा पण.
आई तू तर सांग ना कोण गोरा आहे की तू तू म्हणजे तुला चकल्या ते काढून घेऊन आले तर तुले म्हणजे तुझे काम होईपर्यंत शांत बसायचं आहे ना.
खरं खरं सांगा कोण गोर आहे?
थांब.
कोण गोर आहे? मी हा, मम्मी आहे की पप्पा आहे?
मम्मी आहे.
ओ मा माझं चकुला
सांग पटकन कोण आहे तुझी?
याले म्हणतात आंधळ प्रेम.
ते ना प्रश्नाचं उत्तर दिलं.
मा आंधळ प्रेम आहे ना मा पोराचं माया.
हं, सगळ्यात जास्त गोरी मी आहो, माहिती आहे काय? बाकी सगळ्यात काळे.
अरे ते फरशी खराब होते रे.
ते काय पंतप्रधान मोदीनं ते पारितोषिक पाठवलं आपल्याला कोणाचं आहे कोणा.
बाहेर आली ना.
आणि खूप म्हणजे खूप टेन्शन आलेलं आहे, पैशाचं काही सुचत नव्हतं, परंतु त्याच्यामुळं माझे प्रमोशन खरंच रखडले होते. परंतु ज्या त्या ॲडव्होकेटसोबत जेव्हा बोलणं झालं तेव्हा खरंच खूप छान वाटलं आणि ते बोलले की या बोलूया आणि भेटूया म्हणून. तर इथं आई चकल्या वगैरे करत होती. चकल्या काही करण्याचं मूळ कारण नव्हतं, परंतु मुलांना आवड आवडते म्हणून आईने केलेले आहेत. कारण आई गेल्यानंतर माझं मी आधी सर्व कोणा मुलांना करू करू खाऊ घालायची, परंतु आता एवढा वेळ मिळत नाही, कारण कामं जास्त वाढलेली आहे आणि जबाबदाऱ्या वाढल्या ना की खरंच खूप म्हणजे खूप दुर्लक्ष होतं कधी कधी भरपूर गोष्टींकडे. परंतु सो असो, तर ही साडी आणि याची लिंक पण मी कमेंट बॉक्स म्हणजे टॅग प्रोडक्टमध्ये टाकणार आहे. टॅग प्रोडक्टमध्ये क्लिक करून तुम्ही खरेदी करू शकता. तर मला लिपस्टिक, साडी, टॉप आणि गळ्यात जे मंगळसूत्र आहे ना त्याचा व्हिडिओ होता, तर तो पण मी शूट वगैरे करून घेतला. आणि बिना मेकअपची कशी दिसते मी ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नंतर आई म्हणजे गणेशजींनी चकल्या वगैरे तळून दिल्या, नाही काढून दिल्या, आईने तळ तळून घेतल्या आणि मी तोपर्यंत माझा व्हिडिओ वगैरे शूट करून घेतला. मी व्हिडिओ शूट करेपर्यंत आईने स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे. त्याच्यानंतर आम्ही सगळेजणांनी जेवण वगैरे करून घेतलं. तर असा होता आजचा ब्लॉग. कारण मला कॉमेंट्स होते की ताई तुम्ही व्हिडिओ का टाकत नाही, का टाकत नाही, त्याचं मूळ हे कारण आहे की सध्या मी जिथं जी जागा घेणार होती तो सौदा रद्द झाला आणि समोरचा व्यक्ती त्रास देत होता पैशाला देण्यासाठी. तर सध्या मी त्याच टेन्शनमध्ये असल्यामुळं तर बघूया आता पुढे काय होते कसं होते ते सांगणारच आहे तुम्हाला. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला, साडी वगैरे सर्व कपड्यांची लिंक टॅग प्रोडक्टमध्ये टॅग करत असते आणि भरपूर लोकं म्हणते कॉमेंट लिंक असते परंतु लिंक येत नाही, तर इन्स्टाला लिंक देते मी, इथे फक्त टॅग प्रोडक्ट करत असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.